नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे मानवी शरीरावरील काही प्रश्न. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मानवी शरीरात कोणत्या भागात रक्तपुरवठा होत नाही? मानवी शरीरात कोणत्या भागात रक्तपुरवठा होत नाही? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, कॉर्निया. कॉर्निया हा डोळ्याचा पारदर्शक भाग आहे, तो थेट हवेतून ऑक्सिजन घेतो. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात हाडांची संख्या किती असते? मानवी शरीरात हाडांची संख्या किती असते? तर 206 इतकी असते. पुढचा प्रश्न आहे, लाळेमध्ये कोणते एन्झाईम आढळते? लाळेमध्ये कोणते एन्झाईम आढळते? तर अमायलेस. अमायलेस ऑप्शन क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता? मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता? तर त्वचा, ऑप्शन क्रमांक 3, त्वचा हा सर्वात मोठा अवयव आहे. पुढचा प्रश्न बघूया, मानवी हृदयात किती कप्पे असतात? मानवी हृदयात किती कप्पे असतात? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 4 कप्पे असतात. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात वजनाच्या किती टक्के रक्त असते? मानवी शरीरात वजनाच्या किती टक्के रक्त असते? तर 7% एवढे रक्त असते. ऑप्शन क्रमांक 3 योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात पाण्याचे प्रमाण किती टक्के असते? मानवी शरीरात पाण्याचे प्रमाण किती टक्के असते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 65 ते 80%. पुढचा प्रश्न आहे, लाल रक्तपेशी कुठे तयार होतात? लाल रक्तपेशी कोठे तयार होतात? तर लाल रक्तपेशी या ऑप्शन क्रमांक 4, अस्थिमज्जा येथे तयार होतात. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते? मानवी शरीरातील सर्वात लहान हाड हे कानातले असते. ऑप्शन क्रमांक 4, कानाचे. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते? मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते? तर ऑप्शन क्रमांक 3, मांडीचे. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मजबूत हाड कोणते? मानवी शरीरातील सर्वात मजबूत हाड कोणते? तर ते ऑप्शन क्रमांक 4, जबड्याचे हाड हे सगळ्यात मजबूत असते. पुढचा प्रश्न बघूया, पचवलेल्या अन्नातील उपयुक्त पदार्थ कशाद्वारे शोषले जाते? पचवलेल्या अन्नातील उपयुक्त पदार्थ कशाद्वारे शोषले जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे लहान आतड्याच्या भिंतीद्वारे. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आहे, लाल रक्तपेशींचे आयुष्य किती असते? तर 20 ते 120 दिवस. ऑप्शन क्रमांक 3 योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, पांढऱ्या पेशींचे आयुष्य किती असते? पांढऱ्या पेशींचे आयुष्य किती असते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 12 ते 20 दिवस एवढे पांढऱ्या पेशींचे आयुष्य असते. पुढचा प्रश्न बघूया, मानवी कवटीत किती हाडे असतात? मानवी कवटीत किती हाडे असतात? तर मानवी कवटीत 8 हाडे असतात आणि टोटल 22 हाडे असतात. त्याच्यातले 8 हाडे हे कवटीत असतात आणि 14 हाडे हे चेहऱ्यामध्ये असतात. ओके. पुढचा प्रश्न आहे, निरोगी माणसाच्या श्वसनाचा वेग किती असतो? निरोगी माणसाच्या श्वसनाचा वेग किती असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 16 ते 18. पुढचा प्रश्न आहे, मानवी सौंदर्याच्या अभ्यासाला काय म्हणतात? मानवी सौंदर्याच्या अभ्यासाला काय म्हणतात? तर केलॉलॉजी. ऑप्शन क्रमांक 2 योग्य उत्तर आहे, केलॉलॉजी. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात रक्ताचे प्रमाण किती असते? मानवी शरीरात रक्ताचे प्रमाण किती असते? तर मानवी शरीरात रक्ताचे प्रमाण हे 5 ते 6 लिटर एवढे असते. ऑप्शन क्रमांक 4 योग्य उत्तर आहे तुमचं. पुढचा प्रश्न आहे, मानवी रक्ताचे pH मूल्य किती असते? मानवी रक्ताचे pH मूल्य किती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 7.4. पुढचा प्रश्न आहे, कोणता अवयव रक्त शुद्ध करतो? कोणता अवयव रक्त शुद्ध करतो? तर kidney. याचं योग्य उत्तर आहे kidney. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात बरगड्यांच्या किती जोड्या असतात? मानवी शरीरात बरगड्यांच्या किती जोड्या असतात? तर 12 जोड्या असतात. ऑप्शन क्रमांक 1 योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील स्नायूंची संख्या किती असते? मानवी शरीरातील स्नायूंची संख्या किती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 639. पुढचा प्रश्न आहे, चेहऱ्यावरील हाडांची संख्या किती असते? पुढचा प्रश्न आहे, चेहऱ्यावरील हाडांची संख्या किती असते? तर मगाशीच याचं उत्तर मी सांगितलेलं आहे. सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर फेकायचं आहे. आणि ज्यांना ज्यांना आपला व्हिडिओ आवडला असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया, सर्वात मोठी ग्रंथी कोणती? सर्वात मोठी ग्रंथी कोणती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, यकृत.
पुढचा प्रश्न आहे, नवजात बाळाचे सरासरी वजन किती असते? नवजात बाळाचे सरासरी वजन किती असते? तर 3 किलो एवढे असते. आपल्या शरीरात युरियाची निर्मिती कोठे होते? आपल्या शरीरात युरियाची निर्मिती कोठे होते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, यकृत. छातीतील हाडांची संख्या किती असते? छातीतील हाडांची संख्या किती असते? तर याचं योग्य उत्तर आहे 25. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील मूत्रपिंडांची संख्या किती असते? मानवी शरीरातील मूत्रपिंडांची संख्या किती असते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 2 मूत्रपिंडांची संख्या असते. दुधाच्या दातांची संख्या किती असते? पुढचा प्रश्न आहे, दुधाच्या दातांची संख्या किती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 20. दुधाच्या दातांची संख्या किती असते? 20. पुढचा प्रश्न आहे, निरोगी व्यक्तीच्या मूत्रात ग्लुकोजचे प्रमाण किती टक्के असते? निरोगी व्यक्तीच्या मूत्रात ग्लुकोजचे प्रमाण हे 0% असते, हे लक्षात ठेवायचं. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, मानवी शरीराचा सर्वात मोठा अंतर्गत अवयव कोणता आहे? मानवी शरीराचा सर्वात मोठा अंतर्गत अवयव कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा यकृत. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, नवजात बाळाच्या हाडांची संख्या किती असते? नवजात बाळाच्या हाडांची संख्या किती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे 306. पुढचा प्रश्न आहे, हृदयातील पंपांची संख्या किती असते? हृदयातील पंपांची संख्या किती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 2 एवढे असते. पुढचा प्रश्न आहे, मानवी पायात हाडांची संख्या किती असते? मानवी पायात हाडांची संख्या किती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 4, 33. पुढचा प्रश्न आहे, लहान आतड्याची सरासरी लांबी किती असते? लहान आतड्याची सरासरी लांबी किती असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे 7 मीटर. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. मोठ्या आतड्याची सरासरी लांबी किती असते? मोठ्या आतड्याची सरासरी लांबी किती असते? तर 1.5 मीटर एवढी असते. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, हाडांमध्ये किती टक्के कॅल्शियम साठवले जाते? हाडांमध्ये किती टक्के कॅल्शियम साठवले जाते? तर 97% कॅल्शियम साठवले जाते. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया, मानवी शरीरातील मिश्र ग्रंथी कोणती? मानवी शरीरातील मिश्र ग्रंथी कोणती? तर मिश्र ग्रंथी ही स्वादुपिंड असते, स्वादुपिंड असते. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात रक्त परिसंचरण होण्यासाठी किती वेळ लागतो? मानवी शरीरात रक्त परिसंचरण होण्यासाठी 23 सेकंद लागतात. ऑप्शन क्रमांक 4 हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, रक्तदाब मोजण्याचे यंत्र काय आहे? रक्तदाब मोजण्याचे यंत्र काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे स्पिग्मोमॅनोमीटर. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया, अन्नपचन प्रक्रिया कोठे सुरू होते? अन्नपचन प्रक्रिया तोंडापासून सुरुवात होते. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया, मानवी शरीरातील सर्वात कमकुवत हाड कोणते? मानवी शरीरातील सर्वात कमकुवत हाड कोणते? तर ते असते पाठीचा कणा. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया, हृदयाच्या वरच्या कप्प्यांना काय म्हणतात? हृदयाच्या वरच्या कप्प्यांना काय म्हणतात? तर वरच्या कप्प्यांना अलिंद असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. आणि खालच्या कप्प्यांना निलय असे म्हणतात, खालच्या कप्प्यांना. आलं लक्षात? पुढचा प्रश्न बघूया, रक्ताच्या प्रत्येक घन मिलीमीटरमध्ये किती RBC असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 50 ते 60 लक्ष. पुढचा प्रश्न बघूया, RBCची निर्मिती कशामध्ये होते? RBCची निर्मिती कशामध्ये होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे अस्थिमज्जा. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. RBC सुमारे किती दिवस जगतात? RBC सुमारे किती दिवस जगतात? तर 100 ते 120 दिवस जगतात. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया, रक्तदानासाठी एका वेळी एका व्यक्तीचे किती रक्त घेतले जाते? रक्तदानासाठी एका वेळी एका व्यक्तीचे 350 ml एवढे रक्त घेतले जाते. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न बघूया. मानवी मेंदूचे वजन किती असते? मानवी मेंदूचे वजन किती असते? तर मानवी मेंदूचे वजन हे 1350 ते 1400 ग्रॅम एवढे असते. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. मानवी हृदय प्रति मिनिट किती वेळ धडकते? मानवी हृदय हे प्रति मिनिट 72 वेळा धडकते. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कशामुळे रक्ताच्या गुठळ्या होतात? खालीलपैकी कशामुळे रक्ताच्या गुठळ्या होतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे क जीवनसत्व. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणते रक्तगट सर्वांना चालते? कोणते रक्तगट सर्वांना चालते? तर ओ निगेटिव्ह. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, शरीराची मुख्य ग्रंथी कोणती आहे? तर शरीराची मुख्य ग्रंथी ही पिट्युटरी ग्रंथी आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडला त्यांनी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.